नमस्कार, मी आशा. आपण पाहता DiscoveryTV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने यावर्षी दहीहंडी महोत्सवाचे आयोजन कल्याण येथील शिवाजी चौकात करण्यात आले. सकाळपासून गोविंदा पथकाने सलामी देण्यासाठी हजेरी लावली होती. दहीहंडी फोडण्याचा मान श्री गणेश मित्र मंडळ गोविंदा पथक कल्याण कोळीवाडा या गोविंदा पथकांना मिळवला. त्यांना सन्मानचिन्ह व रोख बक्षीस देऊन गौरविण्यात आले. यावेळी दहीहंडी महोत्सवाला डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार शांताराम मोरे, जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, अरविंद मोरे, उपनेता विजयाताई पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, संघटक छायाताई वाघमारे, माजी नगरसेवक जयवंत भोईर, सुनील वायरे, विद्याधर भोईर, मोहन उगले, सुनील खारू, गणेश जाधव तसेच प्रतीक पेंडकर, योगेश पाटील, अनिरुद्ध पाटील, विजय देसेकर यांच्यासह शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिक दहीहंडी उत्सव बघण्यासाठी आली होती. The bureau report, Discovery TV news.
बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए.
अरे धमकाता है किसका किसको, डरता है कौन आने दे उसको, डरता है कौन आने दे उसको.
ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा गोरी, गगरी आगे पीछे डगरी रे. ये मटकी तोड़ रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
N S F Abhishek.
जाने क्या करता अगर होता कहीं गोरा, जाके जमुना में जरा शक्ल देखे छोरा.
बिंदिया चमकाती रस्ते में आजा, मंचला भी है गोकुल का राजा.
पड़ जाए नहीं पाला राधा से कहीं लाला, फिर रोएगा गोविंदा, मारेंगे ऐसा फंदा, गर्दन से बांधेगी चुनरी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बीरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
शिवसेना कल्याण शहर शाखेतर्फे सतत 18 वर्ष दहीहंडीचा हा उत्सव कल्याण शहरामध्ये एका जोमाने, एका जोशामध्ये उत्साहात या ठिकाणी पार पडत आहे.
झालंय? निवाई ना, 2 मिनिटं बाईट चालू आहे. निवाईनंतर जय हनुमान.
आपण बघत असाल की आलोट गर्दी या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसेनेच्या कल्याण शहर शाखेच्या दहीहंडीला जमलेली आहे. लोकांचं अतूट प्रेम या ठिकाणी होत आहे. आज लोकांमध्ये या ठिकाणी उत्साह आहे, अति उत्साह आहे. आणि आज आपण बघत असाल 140च्या वरती या ठिकाणी दहीहंडी पथकाने मुली पण आहेत आणि पुरुष पण आहेत, लहान मुलं आहेत, त्या सर्वांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. संरक्षण पट्टा, वेळ पट्टा जो आहे, त्या संपूर्ण संरक्षण पट्टा सुद्धा या ठिकाणी केला आहे.
चला.
गव्हर्नमेंटनी 15 लाख पर्यंत या ठिकाणी विमा या ठिकाणी गोविंदा पथकांच्या सर्व खेळाडूंना दिलेला आहे. त्यामुळे सरकारने सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने मदत गोविंदा पथकांना केलेली आहे. आणि सरकारने हा गेम जो आहे हा खेळ म्हणून डिक्लेअर केलेला असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये कबड्डीनंतर या महाराष्ट्राच्या मातीचा, महाराष्ट्राच्या लोकांचा, महाराष्ट्राच्या तरुणांचा हा गेम जो आहे याला मान्यता मिळाली.
जय हनुमान, हिंद गर्जना आणि भाल. जय सांगितलंय. जय हनुमान, हिंद गर्जना आणि भाल.
मोठ्या उत्साहात साजरी करण्यामध्ये काय सांगणार आपण?
2006 पासून कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून शिवाजी चौकमध्ये ही मानाची दहीहंडी साजरी केली जाते. आज जवळजवळ 18 वर्ष होते आलेले आहेत आणि हा उत्सव आहे हा दिवसेंदिवस वाढत जात आहे. आपण बघितलं की गेल्या वर्षीही जसं शिंदे सरकार आलं, मुख्यमंत्री शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर हा जो उत्साह आहे गोविंदा पथकांचा हा जास्तीत जास्त वाढलेला आहे. आतापर्यंत एकूण 140 महिला आणि पुरुष हे पथकांनी भेट दिलेले आहे, इथं कर लावलेले आहेत. 140 पथकं येऊन गेलेले आहेत या मानाच्या दहीहंडीला.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.